स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शहापूर खाणीत केंदाळाचं साम्राज्य पसरून सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. अवघ्या काही दिवसांवर गणेशोत्सव आला असून महापालिका प्रशासनानं याकडे अजूनही दुर्लक्ष केलंय. त्यामुळं महानगरपालिकेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. दरवर्षी केंदाळ आणि दरवर्षी निविदा काढून मलई खाण्याचं काम करत असल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे. इचलकरंजी शहरालगत असलेल्या शहापूर खाणीत दरवर्षी अनंत चतुर्दशीला 10 ते 15 हजार गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात येतं. यात घरगुती तसंच सार्वजनिक गणेश मंडळांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. गणेशोत्सव हा प्रत्येकासाठी एक भावनिक आणि श्रद्धेचा विषय असतो. 11 दिवस मनोभावे सेवा करून भक्तिभावानं पूजा अर्चा केल्यानंतर विसर्जन मिरवणुकीसह बाप्पाला निरोप दिला जातो. मात्र या भक्तिभावाला आता दुर्गंधीचं विघ्न येऊ पाहते. सध्या शहापूर खाण परिसरात केंदाळाचं साम्राज्य पसरलं असून संपूर्ण परिसरात दुर्गंधीचा त्रास जाणवतोय. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर आला असताना देखील महानगरपालिकेनं अद्याप या ठिकाणी स्वच्छतेबाबत कोणतीही ठोस उपाययोजना केलेली नाही. दरवर्षी हीच परिस्थिती निर्माण होते. दरवर्षी लाखो रुपयांची निविदा काढून केंदाळ साफ करण्याचं काम करण्यात येतं, मात्र प्रत्यक्षात त्याचे फारसे परिणाम दिसून येत नाहीत. त्यामुळं पालिकेच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. विसर्जनासाठी येणाऱ्या भाविकांना दुर्गंधीचा सामना करावा लागतो. शिवाय पर्यावरणाच्या दृष्टीनंही ही परिस्थिती गंभीर आहे. केंदाळ, प्लॅस्टिक, कचरा आणि इतर घाण खाणीतच टाकली जाते. परिणामी या भागात विविध संक्रमक रोगांचा धोका वाढतोय. महानगरपालिकेचे ठेकेदार दरवर्षी केंदाळ साफ करण्यासाठी लाखो रुपयांचा निधी घेतात. सध्या शहापूर खाणीतील साफसफाईला सुरुवात झालेली नाही. गणेश विसर्जनाच्या पूर्वी ही संपूर्ण खाण स्वच्छ करून पर्यावरणपूरक आणि सुरक्षित वातावरण तयार करणं ही महानगरपालिकेची जबाबदारी आहे.